आमंत्रित केलेला आहे आणि अतिशय सुंदर असा हा संक्रांतीचा हळदी कुंकवाचा समारंभ आज आपण आपल्या गावामध्ये अगदी एवढ्या मोठ्या प्रमाणात साजरा करत आहोत. अगदी कौतुकास्पद अशी ही गोष्ट आहे की समाजामध्ये असं म्हटलं जातं की दोन स्त्रिया एका ठिकाणी थांबू शकत नाही, दोन स्त्रिया गुण्या गोविंदांना राहू शकत नाही. पण इथे मला जे चित्र दिसतंय ते अगदी वेगळं आहे. अगदी एवढ्या मोठ्या संख्येनं तुम्ही इथे उपस्थित राहिला. सुरुवातीला मी आपली माफी मागते की मॅडमनी 4 वाजता आम्हाला सांगितलं होतं कार्यक्रमाचं टायमिंग, पण थोडासा कामाचा व्याप असल्यामुळं थोडासा उशीर झाला. त्याबद्दल सर्वांचं मी सुरुवातीला माफी मागते. आणि सर्वांनी अगदी शांततेनं डोक्यामध्ये ठेवण्याचा प्रयत्न करायचा. सीतेची सोशिकता, द्रौपदीची तेजस्विता, मुक्ताईचा अभिमान, जिजाऊंचा स्वाभिमान, शारदाबाईंची ज्ञानसाधना, कस्तुरबांचा अनमोल त्याग, इंदिराजींची कर्तव्य कठोरता, कल्पना चावलाची आकाशदेव, हे सारंच कसं मनाला अगदी मोहून टाकणार आहे, आव्हान देणार आहे आणि आव्हान घेणार आहे. म्हणूनच सुरुवातीला या सर्व महानायकांना प्रथमतः मानाचा मुजरा करून आज मी आपल्या अमृता मॅडमची ओळख करून देते, मी माझी स्वतःची ओळख करून देते आणि तुमच्या सर्वांची स्वची जाणीव जागृत व्हावी एवढीच अपेक्षा आजच्या या कार्यक्रमामधून मी अपेक्षा ठेवते. मंडळी, लहानपणी मी एक कथा वाचली होती.
आता उजवा हात एक दाखवा, फक्त उजवा हात आहे सर्वांचा आहे का? सर्वांचा उजवा हात वर करा. सर्वांनी उजवा हात वर केलाय का? असा पाठीवर घ्यायचा आणि शाबासकी द्यायची. शाबास, किती छान कार्यक्रमाला हजेरी लावली ना. मग आपणच आपली पाठ थोपटून घ्यायची ना. आता ह्या दोन्ही गोष्टी जशा छान केल्या ना, तशा एकदा छान रिफ्रेश होऊन बसा. पाठ ताट करा, खांदे सरळ करा आणि तुमच्या डोक्याचं जे विद्वत्तेचं भांडं आहे ना, त्याच्यामधले सर्व विचार आज बाहेर टाकून द्या. आज इथला एक विचार पेरून आपण घेऊन जाणार आहे. आपण सर्व शेतकऱ्यांची मुलं आहोत. पेरणी करताना शेत कसं करतो, अगदी तसंच मशागतीसारखं डोकं स्वच्छ करा. घर आज सुट्टी.
आज घराला सुट्टी, 2 तासात काहीतरी इथं आल्यासारखं घेऊनच जाणार या भावनेनं बसा. लहान मुलं असतील तर ते रडणारच आहेत, त्यांना चिडू नका, कारण आईला लहान मुलं घेऊन यावंच लागतं. त्यामुळं कोणाचं लहान मुलं असेल तर त्याच्यावरती बिलकुल चिडू नका. यांना प्रथम मी मानाचा मुजरा करते आणि माझ्या बोलत्या बोलायला सुरुवात करते, कारण एकदा आईला नमस्कार केला ना 33 कोटी देवाला नमस्कार पोहोचतो आणि म्हणून मा जिजाबाच्या पोटी मुजरा करून तुमच्याशी गुरु साधला. मला तुम्हाला सांगायला आनंद वाटेल की आजचा हळदी कुंकाचा हा जो कार्यक्रम आहे, हा कार्यक्रम तुंगत या गावामध्ये तुम्ही सर्वांनी आयोजित केलेला आहे. परंतु एक म्हण आहे बघा, जिथं मध असतो ना तिथं माशा असतात, मध असतो तिथं माशा असतात आणि जिथं अमृत असतं तिथं जीवन असतं. बघा, अशा मोहोळ गावची कन्या, जिथं मध आहे अशा मोहोळ गावची कन्या तुंगत गावामध्ये अमृत बनून आली आणि एवढ्या सुंदर सखी जमवल्या त्या मोहोळ गावच्या कन्येला आणि अमृताताईंसाठी जोरदार टाळ्या होत्या. किती छान वाटतं ना, एक कन्या आई वडिलांचं नाव उज्ज्वल करते, सासरी जेव्हा येते तेव्हा आडनाव बी त्यांचं पाहिलं रणदिवे आहे, आडनाव बी त्यांचं पाहिलं रणदिवे आहे. मला असं वाटलं तुफानातले दिवे म्हणजे रणांगणात सुद्धा दिवे लावण्याची ज्याच्यामध्ये धमक असते ना, तोच इथपर्यंत येऊ शकतो. म्हणजे सासरचं नाव सुद्धा इतक्या सुंदर पद्धतीने त्यांनी उजागर केलेलं आहे. आणि ताई मला खूप अभिमान वाटला. मला सुरुवातीला जेव्हा समजलं होतं की इथं कार्यक्रम आहे तेव्हा मला असं वाटलं की सरपंच आहेत, डॉक्टर आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, कोणीतरी आपल्यापेक्षा एखादी वयस्कर लेडीज असावी कदाचित. इथं आल्यावर पाहते तर काय, एवढी सुंदर मुलगी आणि ही आयोजक आहे, आणि तुम्हाला सर्वात प्रथम शाबासकी स्वतःला याच्यासाठी द्यायला सांगितली होती की अशा या तुमच्या सुनेवर तुम्ही भरभरून प्रेम करता, म्हणून तुम्ही स्वतःला स्वतःला शाबासकी द्यायला सांगितली होती. चला तर आज आपल्याला इथून काय घेऊन जायचं? आता तर मुलं आपल्याला असतातच, ते आपली इस्टेट आहे, पण त्या इस्टेटीची रखवालदारी करणं. जेवायला बसतो म्हणजे का बसतो?